धोधो पाऊस चालू होता जेमतेम साचची वेळ आभाळ दाटले होते काळा कुट्ट अंधार पावसाचे रौद्ररूप अजूनच भयावह करत होता रस्त्यावर कोणाचा पत्ताच नव्हता आज त्याला जरा उशिराच झाला होता पाच वाजता कार्यालयातून सुटल्यावर तो थेट घरीच जात असे परंतु आज त्याला पावसाने गाठले होते घरी आई एकटीच असल्याने त्याचा चांगलाच जीव लागला होता पण पावसाच्या थैमानासमोर त्याचं काहीच चालेलं ना असा बराच वेळ तो आडोशाला थांबला होता आता पावसाने थोडे आवरते घ्यायला सुरुवात केली तरीही त्याच्या मनात चलबिचल चालूच होती पाऊस थांबेल पण इतका अंधार झालाय आणि मला तर तिथूनच जायचे आहे हो तोच रस्ता तेच भयानक कब्रस्तान कार्यालयातून तो एक तास अगोदर सुट्टी घेत असे त्याला हेच कारण होते तो तेथून निघाला भीती तर खूप वाटत होती परंतु आईसाठी जीवसुद्धा तळमळत होता आणि त्याची तीच तळमळ त्याला घराकडे घेऊन निघाली होती फक्त तो सतरा वर्षांचा होता कोवळं वय वडिलांचे छत्र लहानपणी हिरवले होते मोठी बहीण असाध्य आजारात गेली होती तो आणि आईच आता एकमेकांचे ध्यान ठेवत असत एका कार्यालयात तो साफसफाईचे काम करीत असे रस्त्याने चालताना त्याची जी उलाघार होत होती तीच घरी वाट पाहणाऱ्या त्याच्या आईची देखील होत होती साधारण दहा मिनिटे लागतात ते कब्रस्तान पार करायला दुसरा मार्ग नव्हता सोबती नव्हता तिथे रखवालदार होता परंतु थोड्या दिवसापूर्वी त्याचे निधन झाले होते देवाचे नाव घेत शेवटी तो कब्रस्तानच्या गेटपाशी आला गेट, गेट लोटले इतक्या इतक्या भयान रात्री त्या गेटचा आवाज त्याचे काळी चिरून गेला पण त्याला दिसत होता तो फक्त आणि फक्त त्याच्या आईचा चेहरा आणि तीच हिंमत त्याला थोडे थोडे पुढे नेऊ लागली आपल्या इथले लोक या कब्रस्थानाबद्दल काय काय वाईट अनुभव सांगतात ते सारखे त्याच्या डोक्यात येत होते अर्धा रस्ता त्याचा पार झाला होता पण तितक्यात शांत झालेले वरुणराच्या विजेच्या कडकडाटासह पुन्हा कोसळू लागले आता थांबण्याशिवाय त्याला पर्याय नव्हता पळत पर जावे तर रस्ता ठीक नव्हता थोड्याच अंतरावर त्याला एक लिंबाचे मोठे झाड नजरेस पडले तिकडे तो चालू लागला झाडाचा अडोसा घेऊन दोन्ही हात छातीपुढे दाबून तो स्तब्ध उभा राहिला थंडीने त्याचे दात कडकड वाजत होते नजरेसमोर फक्त आणि फक्त कबरीच कबरी होत्या त्याचे अश्रू कपाळावरून ओघळणाऱ्या पाण्यासोबत वाहून जात होते त्याची हिंमत आता तुटायला लागली होती आईचा चेहरा आठवून तो आता रडायला लागला होता त्याच्या आईला चांगलेच माहीत होते की माझा मुलगा खूप भित्र आहे गुडघ्यावर बसून तो आईच्या व्याकुळतेनं रडत होता इतक्यात मागून त्याच्या नावाने हाक आली तो दचकला अरे हा तर आईचा आवाज पण ती इतक्या पावसात कशी काय येऊ शकते त्याने मागे पाहिले तर त्याची आईच होती चिखलातून पळत जाऊन तो आईच्या गळ्यात पडला आई मला खूप भीती वाटली ग सगळं संपल्यासारखं वाटत होतं पण तू असं आलीस चल आपण असं जाऊ पावसाने देखील ओसरतं घ्यायला सुरुवात केली चिखल तुडवत दोघी माई लेकरं निघाली होती तो एकटाच बडबड करत होता आई शांत होती लेकराचा हात घट्ट पकडून चालत होती त्यालाही वाटलं की आईलाही भीती वाटत असणार हो बरोबर आहे ह्या भयानक कब्रस्तानाची भीती तर सगळ्यांनाच वाटते घर जवळ आले होते दरवाजा आई उघडाच ठेवून आली होती आईचा हात सोडून तो पुढे गेला समोरील दृश्य पाहून त्याची गोबीच वळाली त्याची आई चुलीपाशी निश्चित पडली होती त्याने मागे वळून पाहिले कोणीच नाही तो गडबडून गेला पुढे होत आईजवळ बसला तिच्या गालाला हात लावला तर ती थंड पडली होती आई त्याला सोडून गेली होती त्याने जोरात डाहो फोडला आईला बिलगून तो आक्रसून रडत होता दोन चार लोक तिथे आले होते त्यातला एक जण म्हणाला की त्या तुझी वाट पाहत बसल्या होत्या जीवाची तगमग चालू होती आम्ही समजवायचा प्रयत्न केला पण व्यर्थ त्या ऐकत नाहीत म्हणून आम्ही निघून गेलो ती खिडकीत बसली आपल्या लेकराची वाट पाहत खिडकीतून दोन इसम जाताना ते बोलत होते की कब्रस्तानपाशी कोणीतरी मृत्युमुखी पडले आहे तेच त्या आईने ऐकले होते तिच्या काळजाचा तुकडा माझ्या बाळाला तर काही झालं नाही ना आणि मोठा श्वास घेत तिनं जीव सोडला होता पण मरूनसुद्धा आपल्या लेकराची काळजी तिला होती आपल्या घाबरलेल्या पोराला ती मरूनसुद्धा आणायला गेली होती आणि हे फक्त आईची लेकराप्रती असणारी मायाच करू शकत होती हो ती आईच होती लेखन Ganesh kada